सांगली शिंदेमळा येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकाजवळील सुंदर पार्क प्रभाग क्रमांक 9 येथे वीर शिवा काशीद सांस्कृतिक भवनाचे भूमिपूजन सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा तथा भाजपा नेत्या श्रीमती जयश्री मदनभाऊ पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना जयश्री पाटील म्हणाल्या, आगामी सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणुकीत सत्ता आणि महापौर पद हे भाजपच्याच ताब्यात येणार आहे. महापालिकेवर भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही. महायुतीचा महापौर बसवलाच जाईल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी उपमहापौर शेखर इनामदार म्हणाले, मनपा निवडणुकीत आम्ही आकडा सांगत नाही, पण उच्चांकी संख्येने महायुतीचे नगरसेवक निवडून येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमास राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे, माजी स्थायी समिती सभापती सुरेश पाटील, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, कांचन कांबळे, उत्तम साखळकर, मनोज सरगर, प्रशांत पायगोंडा पाटील, वीर शिवा काशीद यांचे वंशज आनंदराव काशीद, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, विष्णू माने, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग आदी मान्यवर उपस्थित होते. माजी नगरसेवक संतोष पाटील, रोहिणी पाटील व मनगू सरगर यांच्या पुढाकाराने हे सांस्कृतिक भवन उभारले जात असून या कार्यक्रमातून महायुतीच्या प्रचाराचा जणू शुभारंभच झाल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त झाली.
कारण शिवाजी महाराजांचा उद्देश तेवढा मोठा होता, त्यामुळे 11 पटेल जातीच्या लोकांना मिळणारा तो हॉल शिवरत्न वीर शिवा काशीदांच्या नावानं होतोय. हे आबा सरगर, मी आणि रोहिणीवणी ठरवलं की आपलं भाग्य आहे आणि आपण यासाठी प्रयत्न करायचे आणि यासाठी सगळ्यांचं सहकार्य लाभलं. मी आवर्जून उल्लेख करेन सर्व सदस्यांचा की ज्यांनी हा ठराव त्यावेळी करून दिला. मी आवर्जून उल्लेख करेन शेखर इनामदार साहेबांचा की त्यांनी हा ठरावाला त्यावेळी आम्हाला अनुमोदन मिळवून दिलं. मी आवर्जून उल्लेख करेन की ज्यावेळी तांत्रिक गोष्टी निर्माण झाल्या त्यावेळी खासदार विशाल पाटलांनी पुढाकार घेतला आणि शुभम गुप्तांना सांगितलं की जरी इथं शाळेचं आरक्षण असलं तरी 23 नंबर आणि 45 नंबर शाळेच्या लोकांना किंवा महापालिका शाळेच्या विद्यार्थ्यांना हा हॉल उपलब्ध करून देता येईल. त्यामुळे हा हॉल सर्व समाजासाठी, सर्व शाळेसाठी व्हावा, मात्र त्याला नाव शिवरत्नवीर शिवा काशीदांचं द्यावं. तर मी विशालदादांचे आभार मानतो. त्यानंतर पुन्हा जेव्हा अडचण आली त्यावेळी डीपीडीसी मध्ये, कारण आयुक्त बदलले, अधिकारी बदलल्यावर राज्य बदलतं आणि आम्ही कोण जात नाही, त्यामुळे अडचण जास्त निर्माण झाली. त्यावेळी मात्र गोपीचंद पडळकर साहेबांनी आणि समित कदमांनी डीपीडीसी मध्ये हा विषय लावून धरला आणि त्यावेळी त्या दोघांनी जो विषय लावून धरला त्यानंतर मला प्रशासनानं बोलवणं पाठवलं की तांत्रिक गोष्ट कशी सोडवायची जरा आम्हाला सांगा. आणि मग ह्या हॉलचा मार्ग सुकर झाला. मला माहित आहे इथं आलेले बरेचसे नाभिक बांधव आहेत, त्यांना वाटत होतं की राजकारणापुरते फक्त उठवतात, हा हॉल काय होणार नाही. पहिला 11 नंबरमध्ये करतो म्हणले, केले नाहीत, परत 9 नंबरमध्ये म्हणले, टेंडर काढले, परत कॅन्सल केले. मी भावना समजू शकतो, पण आमच्या सगळ्यांचे प्रयत्न प्रामाणिक होते. वेळ लागला, देर आहे पण दुरुस्त आहे. आज आमच्या सगळ्यांचं ते स्वप्न साकार होतंय आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आणि आनंद वाटतो.
साहेब, पुढची गोष्ट आहे, आपण सगळेजण सत्तेच्या पटलामध्ये आहात. वहिनी साहेब आता तुमच्याबरोबर आहेत, शेखर इनामदार साहेब. निश्चित महापालिकेचं रण आता जवळ येईल. जनतेच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची भाजपची सत्ता 100% येईल. पण ते आल्यानंतर साहेब, ह्या ज्या संस्थेने यासाठी पुढाकार घेतला त्या संस्थेच्या लोकांना, जसं आपण नम्रा फाउंडेशनचा त्यावेळी ठराव करून दिला आणि आमच्यासाठी नम्रा फाउंडेशन एक आदर्शवत काम केलं, असं हॉस्पिटल आम्ही उभा केलं साहेब की महापालिकेत हजार रस्ते गटरी झाल्या गेल्या, सगळं झालं, पण आज त्या गोष्टीचं आम्हाला सगळ्यांना समाधान आहे.